नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या लोकप्रिय मालिकेत पूर्णाजी हे पात्र साकारणाऱ्या अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचं सोळा ऑगस्ट रोजी निधन झालं. गेल्या अडीच तीन वर्षापासून त्या ठरलं तर मग या मालिकेत पूर्णाजी ही महत्त्वपूर्ण भूमिका साकारत होत्या. पूर्णा आजीच्या अचानक निधनाने सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसला. ज्योतिताईंच्या जागेवरती नवीन पूर्णाजी कोण साकारणार यावरती सध्या सोशल मीडियावर चर्चा रंगली आहे. अशातच आता ठरलं तर मग या मालिकेत सायली हे पात्र साकारणारी अभिनेत्री जुई गडकरीने इंस्टाग्राम स्टोरीवरती पूर्णाजी आणि सायलीचा एक व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओने सध्या साऱ्यांचंच लक्ष वेधलं आहे. या व्हिडिओमध्ये पूर्ण आजीचा नटखट अंदाज पाहायला मिळतो. या व्हिडिओला कॅप्शन देताना सायली म्हणते, आमचा लास्ट व्हिडिओ महासंगमाच्या वेळी शूट केला होता, माझ्याच वयाची मैत्रीण. या व्हिडिओमध्ये पूर्ण आजी खूपच मस्तीच्या मूडमध्ये पाहायला मिळते. खरं सांगायचं झालं तर ऑफ स्क्रीन जुई गडकरी आणि पूर्णा आजी म्हणजे ज्योती चांदेकर यांचं खूपच चांगलं नातं होतं. दरम्यान पूर्णा आजी म्हणजे ज्योती चांदेकर या जरी वयाने मोठ्या असल्या तरी त्यांच्यापेक्षा लहान कलाकारांसोबत किंवा सेटवरील इतर लोकांसोबत त्यांचे मैत्रीपूर्ण संबंध असायचे. त्यामुळे प्रत्येकाशी आजीने चांगलं बॉन्डिंग ठेवलं होतं. त्यामुळेच आजी गेल्यानंतर सर्वांनाच दुःख झालं. आजीच्या निधनानंतर जुई गडकरीने तू फसवलंस आजी अशी पोस्ट सुद्धा केली होती. तर मित्रांनो, सायली आणि पूर्णा आजीची ऑफस्क्रीन मैत्री तुम्हाला कशी वाटत होती हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.